राम राम मित्रांनो, मी AMOL KOLEKAR PATIL. पुण्यामध्ये एक घटना घडली. खरं तर ही घटना या महाराष्ट्र राज्यामध्ये भरपूर वर्षापासून घडते, ती म्हणजे हुंडाबळी. आता तुम्ही म्हणाल की हुंडाबळी ही तर बऱ्याच वर्षापासून पूर्वी बंद झाली होती, पण आपल्या कायद्यामध्ये जरी त्या गोष्टीबद्दल बदल आले असतील तरी पण समाजामध्ये अजून हे बदल झालेले नाहीत. आपल्या सगळ्यांना माहिती आहे, सगळ्यांना या गोष्टीची कल्पना आहे की पुण्यामध्ये hagavne कुटुंबाच्या एका सुनेला म्हणजे राजेंद्र hagavne, जे राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी अजित पवार गट या गटाचे तालुका अध्यक्ष ते होते, आजही ते त्यांचे पदाधिकारी किंवा कार्यकर्ते म्हणून काम करतात. या राजेंद्र hagavne यांच्या सुनेनी आत्महत्या केली आणि त्याच्यानंतर राजकीय वर्तुळामध्ये एकच हाहाकार माजला. मी बऱ्याच दिवसापासून म्हणजे खरं तर ही घटना 16 मेला घडलेली आहे आणि 17 मेला FIR झाली. कारण सुरुवातीला असं सांगण्यात होतं की या महिलेनी म्हणजे Vaishnavi hagavne या महिलेनी आत्महत्या केली आणि असं भासवलं देखील की गळ्याला गळफास घेऊन त्या वैष्णवीनी आत्महत्या केली. परंतु वैष्णवीचे जे आई-वडील आहेत, कसपटे फॅमिली, त्यांनी या सगळ्या गोष्टीवरती संशय घेतला आणि त्यांनी FIR केली आणि त्यांनी सांगितलं की ही आत्महत्या नाही तर ही मर्डर आहे. मी बऱ्याच दिवसापासून म्हणजे ह्या गोष्टीकडे लक्ष देऊन आहे, बघत होतो कोणाचं काय प्रतिक्रिया येते काय आहे. बोलण्याचं पाठीमागचं 2-3 कारणं होती, मी कधी तर सांगेल ते तुम्हाला. परंतु पहिल्यांदा ही केस काय ती समजून घ्या, कारण बऱ्याच मीडियावरती मी बघितलं की बऱ्याच ठिकाणी सांगितले, परंतु अर्धवट माहिती सांगितली की नक्की विषय काय आहे हा आपण समजून घेऊया. ठीक आहे. Vaishnavi hagavne आणि सुशील hagavne हे दोघंजण नवरा बायको आहेत. शशांक hagavne आणि Vaishnavi hagavne हे नवरा बायको आहेत. वैष्णवीचं आणि शशांकचं हे लव्ह मॅरेज आहे, परंतु हे प्रेम प्रकरण असताना कसपटे फॅमिलीलाही मान्य नव्हतं आणि hagavne फॅमिलीला देखील ह्या गोष्टीचं मान्य नव्हतं, परंतु या दोघांना एकत्र राहायचं होतं. हे नोव्हेंबरच्या अगोदरची गोष्ट आहे. ठीक आहे. त्याच्यानंतर ज्यावेळेला वैष्णवीने सांगितलं किंवा शशांकने सांगितलं की आम्ही दोघंजण दोघांच्या एकमेकांशिवाय राहू शकत नाही, त्याच्यानंतर कसपटे फॅमिलीने पुढाकार घेऊन हगवणेला म्हणजे शशांकच्या वडिलांना पूर्ण परिवाराला सांगितलं, मनवलं आणि त्याच्यानंतर ते लग्नाला तयार झाले. परंतु हे लग्न लग्न नव्हतं, तर तो एक झालेला व्यवहार होता. फार महत्त्वाच्या गोष्टी समोर आलेल्या आहेत. ह्या लग्नामध्ये हुंडा म्हणून काय काय गोष्टी दिलेल्या आहेत बघा, आपण अजून पण ऐकलं असेल बऱ्याच ठिकाणी, परंतु 51 तोळं सोनं, ज्या सोन्याचा आज रेट 94-95 हजार रुपये प्रति तोळा आहे, असं 91 तोळं सोनं, एक 50-55 लाखाची फॉर्च्युनर कार, 10 किलो चांदीची भांडी, आणि 1.5 लाख रुपयेचा एक मोबाईल आणि 1.5 लाख रुपयेचं एक घड्याळ, इतकी सगळी गोष्टी ह्या वैष्णवीच्या आईवडिलांनी म्हणजे कसपटे कुटुंबानी hagavne कुटुंबाला दिल्या होत्या. आता hagavne कुटुंब काय गरीब आहे का? अजिबात नाही. ते अजित पवार पक्षाचे तालुका अध्यक्ष होते राजेंद्र hagavne, म्हणजे शशांकचे वडील. त्याच्यामुळं पुण्यामध्ये आपल्याला माहिती आहे की साधा सरपंच जरी असेल तर तो किती पैसेवाले असतो. तरी देखील हुंड्याची जी हौस म्हणा किंवा जी काय बोलतो आपण त्याला मस्ती, नाही नाही आम्हाला हुंडा पाहिजेच किंवा आम्हाला अजून पैसे पाहिजेत, ज्याच्या हातामध्ये मनगटामध्ये काम करायची धमक नसते ना, तो बायकोच्या जीवावर किंवा बायकोच्या माहेरच्यांच्या जीवावरती बसून पैसे खायचं काम करतो. ते ह्या कुटुंबाने करायचं ठरवले. याच प्रकरणामध्ये आता 3 लोकांना जेल झालेली आहे. ते म्हणजे राजेंद्र hagavne आणि सुशील hagavne. सुशील हा दीर आहे वैष्णवीचा, हे दोघंजण फरार आहे बापलेक. तर करिश्मा hagavne ननंद आहे, लता hagavne आणि शशांक hagavne नवरा. लता hagavne त्या शशांकची आई म्हणजे वैष्णवीची सासू. हे दोघा तिघांना आता अटक केलेली आणि 2 फरार आहेत. सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न या ठिकाणी, संशय या ठिकाणी निर्माण होतो, जर ही आत्महत्या आहे तर राजेंद्र hagavne आणि सुशील hagavne हे दोघंजण फरार का आहेत? दुसरी गोष्ट, अजित पवार स्वतःहून सांगतात की या ठिकाणी कुठल्याही प्रकारचा राजकीय वरदहस्त नाही. मग राजकीय वरदहस्त नाही तर ही घटना घडली 16 तारखेला, 16 मेला, FIR झाली 17 मेला, एक दिवसानंतर. 17 मे ते आज आहे 22 मे, इतक्या दिवसामध्ये त्या दोघंजण का सापडले जात नाही आहेत? ते अजित पवार पक्षाचे पदाधिकारी आहेत. अजित पवारांना माहिती असायला पाहिजे की त्यांचा पदाधिकारी कुठे गेला आहे. अजित पवार हे पुण्याचे पालकमंत्री आहेत, महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री आहेत आणि त्यांच्याच पक्षाचा कार्यकर्ता पदाधिकारी जर अशा प्रकारचा कुठेतरी फरार होत असेल, पळून जात असेल तर ही अजित पवारांची जबाबदारी आहे. याच अजित पवारांनी या वैष्णवीच्या आणि शशांकच्या लग्नाला उपस्थिती दाखवली होती आणि ज्या वैष्णवीच्या बापानी आईवडिलांनी जी फॉर्च्युनर गाडी दिलेली त्याची चावी अजित पवारांनी या शशांकला दिलेली आहे. ते फोटो देखील व्हायरल झालेले. किती भयानक गोष्टी आहेत, आपण विचार देखील या सगळ्या गोष्टीचा करू शकत नाही. एवढ्यावर ही गोष्ट थांबलेली नाही मित्रांनो. वैष्णवीला या अगोदर देखील बऱ्याच प्रमाणामध्ये त्रास दिला जात होता. एक 6/11/2024ला एक FIR दाखल झाली आहे. याच्या अगोदर म्हणजे हत्या घडायच्या आधी 6 महिने, म्हणजे हत्याच म्हणू शकतो आपण याला, या घटनेच्या आधी 6 महिन्यापूर्वी एक वैष्णवीनी FIR दाखल केलेली आणि त्या FIRचं कारण असं होतं की त्यावेळेला वैष्णवी ही गरोदर होती.
आणि गरोदर असल्यामुळे शशांकनी सरळ सरळ हात वरती केले की हा मुलगा माझा नाही. आणि या गोष्टीवरनं त्या दोघांमध्ये भांडण व्हायला लागले, त्यांच्या घरातमध्ये भांडण व्हायला लागले. आणि तिथं वैष्णवीला शशांक, शशांकचा भाऊ सुशील, आई लता, करिश्मा आणि राजेंद्र ह्या सगळ्यांकडनं मारहाण व्हायला लागली. आणि त्याच्यानंतर मग त्या मुलीनं म्हणजे वैष्णवीनी रेड कॅटचं आपण काय तर बोलतो म्हणजे उंदराचं औषध पिली 2024मध्ये 6 तारखेला, 6/11ला, 6 नोव्हेंबर 2024ला. आणि मग त्याच्यानंतर एम्स हॉस्पिटलमध्ये गेले. एम्स हॉस्पिटलमध्ये कसपटे फॅमिलीकडनं 4 दिवस उपचार केले. या 4 दिवसामध्ये शशांकच्या नातेवाईकांकडून कोणीही बघायला त्या ठिकाणी आलं नाही, ना विचारपूस करायला आले. त्याच्यानंतर तिला घरी आणण्यात आलं, घरी पण ती थोडे दिवस राहिली. त्याच्यानंतर मग कसपटे कुटुंबाकडनं विनवण्या करण्यात आल्या, हातपाय जोडण्यात आले की बाबा आमच्या मुलीला नांदवा, कारण प्रेग्नेंट होती ती, है ना. त्याच्यानंतर जाऊन FIR केली होती. आता मला विषय असा वाटतो की जर ह्याच्या अगोदर इतक्या वेळा घटना घडल्या होत्या, आता फायनल जे भांडण झालं होतं ते भांडण याच्यावरनं झालेलं. त्याच्यामध्ये पण आधीमध्ये त्याच्या आईवडिलांनी म्हणजे वैष्णवीच्या आईवडिलांकडनं असं सांगण्यात येतं की ज्या ज्या वेळेला वैष्णवी आणि शशांक घरी यायचं त्यावेळेला वैष्णवी आमच्याकडे पैशाची मागणी करायची की मला सासरी पैशांची अडचण आहे किंवा मला सासरी पैसे मागितले जातात. त्या त्या वेळेला वैष्णवीच्या आईवडिलांकडून म्हणजे कसपटे कुटुंबांकडनं 50,000, 1 लाख रुपये, 1.5 लाख रुपये जे काय असतील ते वैष्णवीच्या आणि शशांकच्या हातामध्ये ठेवायचे, ज्या ज्या वेळेला हे दोघं यायचे त्या त्या वेळेला. रिसेंटली शशांकनी जमिनीचा कुठेतरी त्यांना व्यवहार करायचा होता म्हणून वैष्णवीच्या कुटुंबाकडे 2 कोटी रुपयाची मागणी केली होती की आम्हाला 2 कोटी रुपये तुम्ही आता तात्पुरते द्या. त्यावेळेला मात्र वैष्णवीच्या वडिलांनी म्हणजे कसपटे कुटुंबांनी हाय खाल्ली की नाही बाबा आता 2 कोटी मी कुठून देणार, कारण जवळजवळ त्यांच्या लग्नाचा सेट बघितला तर तो कमीत कमी 50 लाख ते 1 करोड रुपयाच्या आसपासचा तो सेट असेल. इतका खर्च त्या कुटुंबाने केलेला. 51 तोळं सोनं म्हणजे 50 लाखाचं सोनं केलेलं त्या वैष्णवीच्या आईवडिलांनी. एक 50 लाखाची फॉर्च्युनर दिलेली. छोटा मोठा इकडचा तिकडचा एक खर्च जरी पकडला तर आपण तो 20-25 लाखाचा पकडूया. इतका सगळा खर्च केल्यानंतर लग्नाच्या दुसऱ्या तिसऱ्या दिवसापासूनच वैष्णवीला हेच दिलं नाही, तेच दिलं नाही, असंच दिलं नाही, तसंच दिलं, हेच दिलं, असं छोट्या छोट्या गोष्टीवरनं घरामध्ये त्रास व्हायला सुरुवात झाली. आणि ज्यावेळेला ही 2 कोटीची जागेच्या व्यवहारासाठी मागणी केली गेली त्यावेळेला वैष्णवीच्या वडिलांनी हातवर केले. तर हा वैष्णवीचा जो नवरा होता हा शशांक hagavne, हा शशांक hagavne यासाठी भांडण करायला लागला तिच्या वडिलांशी की जर तुमच्याकडं जमत नसतील पैशाचं तर तुमचे जे बिझनेस पार्टनर आहेत तुम्ही त्यांच्याकडनं पैसे अरेंज करा आणि ते मला द्या. फॉर्च्युनर घ्यायची बायकोच्या बापाकडनं, सोनं नाणं घ्यायचं सगळं तिच्याकडनं, अंगठी घ्यायची. परत तुम्हाला सांगतो प्रत्येक ज्या वेळेला हे जायचे सासरी, शशांक सासरी जायचा वैष्णवीच्या घरी, त्यावेळेला 50,000, 1 लाख, 1.5 लाख रुपये घेऊन यायचा आणि हा इकडं आयुष करायचा. म्हणजे एवढी मस्तावलेली ही फॅमिली पूर्ण म्हणू शकतो. कारण याच कुटुंबातली जी मोठी सून आहे मयुरी जगताप, जी सुशील हगवणेची बायको आहे, या मयुरीनी देखील जानेवारी महिन्यामध्ये एक FIR दाखल केलेली, कारण मयुरीला देखील त्या घरामध्ये मारहाण झाली होती. आणि त्याच्यानंतर सुप्रिया सुळे बोलल्या काल की त्याच्यानंतर त्यांचा एक घरगुती कार्यक्रम होता, त्या कार्यक्रमाला राजेंद्र hagavne यांच्याकडनं सुप्रिया सुळेंना बोलवण्यात आलं होतं की कार्यक्रमाला तुम्ही या. त्यावेळेला सुप्रिया सुळेंनी सांगितलं की तुमच्या दोन्ही सुनांची तक्रारी आहेत पोलीस स्टेशनला आणि या कारणामुळे मी तुमच्या कार्यक्रमाला येणार नाही, हे आता काल सुप्रिया सुळेंनी सांगितलं. आता हा राजेंद्र hagavne ज्या वेळेला तालुका अध्यक्ष होता त्यावेळेला मला वाटतं हे अजित पवार आणि सुप्रिया सुळे हे एकत्र होते, यांचा पक्ष फुटला नव्हता. मग सुप्रिया सुळेंना जर माहिती होतं की त्यांच्या दोन्ही सुनांना त्या घरामध्ये त्रास दिला जातोय, त्यावेळेला पोलिसांवरती दबाव टाकून त्यांच्यावरती कारवाई करायला का नाही लावली? कारण वैष्णवीचं असं म्हणणं आहे की तिनं तक्रार दाखल केली होती 6/11/2024ला, तेव्हापासून ते आत्तापर्यंत कुठल्याही प्रकारे पोलिसांनी राजेंद्र हगवणेला ना शशांकला ना सुशीलला ना लताला ना करिश्माला कुणालाही समज दिली नाही, ना कुणालाही दबाव टाकला कोणावरती. कारण त्यावेळेला नांदायला वैष्णवी या गोष्टीसाठी तयार झाली की पोलिसांनी मध्यस्थी करावी मग मी नांदायला जाते. परंतु राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा तालुका अध्यक्ष असल्यामुळे आणि त्याच राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचं सरकार असल्यामुळे पोलिसांनी देखील धास्ती घेतली आणि पोलिसांनी देखील कुणालाही दम द्यायचा प्रयत्न केला नाही किंवा समजून सांगायचा प्रयत्न केला नाही, असं वैष्णवीचं म्हणणं होतं. त्याचबरोबर मयुरीची जी केस होती जानेवारीमध्ये टाकलेली, त्यावरती देखील मयुरीचं असं म्हणणं आहे की कुठल्याही प्रकारे तिला मदत मिळाली नाही. इवन मयुरीने तर इथपर्यंत सांगितलं की तिने राष्ट्रवादी काँग्रेसच्या मोठ्या मोठ्या नेत्यांपर्यंत विनवणी केली की आमच्या घरामध्ये असं असं सुरू आहे आणि तुम्ही त्याच्यामध्ये लक्ष घाला आणि आम्हाला त्यातनं न्याय मिळवून द्या, पण कुठल्याही राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष अजित पवार गटाच्या नेत्यांनी मदत केली नाही, इवन त्यांना कुणीही समजावून सांगायचा प्रयत्न केला नाही. आता ज्यावेळेला वैष्णवीची हत्या झाली, वैष्णवीचा जीव गेला, त्याच्यानंतर सगळे नेते गोड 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 बोलणार. खरं तर या राज्यामध्ये कायदा आणि सुव्यवस्थेला ना मी खरंच बोलतो, बुधवार पेठेत विकलेले कायदा आणि सुव्यवस्थेला कुणाला कुणाची काहीही भीती उरलेली नाही. या राज्यातले जे गृहमंत्रालय आहे ते सध्या काय काम करते ह्याचं अजूनपर्यंत उत्तर ह्या राज्यातल्या जनतेला मिळालं नाही. 16 मे बीडमध्ये घटना घडली होती. आपण सगळ्यांनी बघितलं की शिवराज दिवटे या तरुणाला मारहाण केलेली मुंडेंच्या गुंडेनी.
मुंडेंच्या गुंडांनी मारहाण केलेली शिवराज दिवटेला 16 मेला या ठिकाणी पुण्यामध्ये मुळशी तालुक्यामध्ये भुकुम नावाचं जे गाव आहे त्या गावामध्ये राहणारी ही Vaishnavi hagavne या मुलीचं अगदी 23 वर्षाचं वय आहे, 2 वर्षापूर्वी लग्न झालेलं, एक त्यांना छोटासा बाबू आहे आणि आता हा बच्चू घेऊन हा फरार होता, बच्चूला फरार केलेलं आज त्यांना कसपटे कुटुंबांकडे दिलं होतं. ज्या शशांकनी वैष्णवीवरती आरोप केले होते की हा मुलगा माझा नाही, त्या मुलाला घेऊन हा फरार झालेला पट्ट्या, हा म्हणजे याचा भावान्या बाप. त्याच्यानंतर मग आज आपली रुपाली पाटील ज्या मनसेमध्ये होत्या पहिल्या, त्या आता अजित पवारांच्या गटात गेलेत. त्यांच्या सांगण्यानुसार असं आहे की अजित पवारांनी त्यांना सांगितलं की तो मुलगा आहे त्याला शोधा आणि ते वैष्णवीच्या आईवडिलांकडे नेऊन द्या. मुळात हा विषय असा आहे मित्रांनो की जाती हुंडा आपण कितीही इग्नोर केला तर हे हुंडा प्रक्रिया आजही गावागावांमध्ये घराघरांमध्ये चालते, फक्त त्याची पद्धत बदलली. आधी ते डायरेक्ट हुंडा म्हणून द्यायचे की तुम्ही आम्हाला किती हुंडा देणार, आम्ही तुम्हाला किती हुंडा देणार. आज असं काही बोललं जात नाही, आज गिफ्ट बोललं जातं की आमच्या लग्नामध्ये तुम्ही एवढं द्या, तुमच्या लग्नामध्ये आम्ही एवढं देऊ. हाही हुंडाच आहे, नावं फक्त बदललेत, बाकी प्रक्रिया तीच आहे. आणि आणखी एक याच्यामध्ये गोष्ट समोर येते की जी लव्ह मॅरेज होतात, जे प्रेमापोटी जी लग्न होतात, एकदा का मुलीनं लग्न केलं आणि जर का उद्या तिला त्या घरामध्ये जर त्रास व्हायला लागला तर तिला असं वाटतं की मी पुन्हा माझ्या आईवडिलांच्या घरी जाऊन मी कुठल्या तोंडाने जाऊन सांगू की त्या मुलाकडनं मला त्रास होतो किंवा त्या घरातल्यांकडनं त्रास होतो. कारण त्या मुलाच्या घरी जाणं किंवा घरी जाणं त्या मुलीचा स्वयं निर्णय होता. आणि मग त्याच्यानंतर तिचं मन असं तिला खात राहतं की मी कसं सांगू माझ्या घरातल्यांना जाऊन. आणि मग त्याच्यानंतर मग अशी Vaishnavi हगवणेसारख्या घटना घडतात आणि मुलींना आपला स्वतःचा जीव गमवावा लागतो. महाराष्ट्रामध्ये काय, महाराष्ट्राला ह्या गोष्टींची सवय आहे. ह्याच्या आधी बऱ्याच प्रमाणामध्ये बऱ्याच ठिकाणी अशा घटना घडलेल्या आहेत, परंतु कायदा आणि सुव्यवस्थेचं काम या ठिकाणी दोन्ही ठिकाणी हलगर्जीपणा मी तुम्हाला सांगतो. एका वैष्णवीनं 6/11 केलेली FIR आणि मयुरीनी म्हणजे थोरल्या सुनीनी देखील FIR केले जानेवारी महिन्यामध्ये मारहाण झाली म्हणून. या दोन्ही गोष्टींची गांभीर्यता लक्षात घेऊन संबंधितांवरती जर कारवाई केली असती पुणे पोलिसांनी तर आज वैष्णवी तुमच्या आमच्यामध्ये जिवंत असती. ह्याच्यामध्ये चूक नक्की कोणाची आहे, वैष्णवीची आहे का? एवढं सगळं घटना घडल्यानंतर देखील वैष्णवीला आपल्या स्वतःच्या घरी न ठेवता पुन्हा नांदायला लावणं ही चूक वैष्णवीच्या आईवडिलांची आहे का? अशा प्रकारचे हे नराधम कुटुंब, पूर्णच्या पूर्ण कुटुंब अशा प्रकारचं जे चुकीची गोष्टी करते, हे कुटुंब चुकीचं आहे. कमेंट करून तुम्ही नक्की सांगा तुम्हाला काय वाटतं. आणि या सगळ्या प्रकरणामध्ये आपण पुन्हा एकदा नवीन अपडेट घेऊन व्हिडिओ बनवणार आहे, त्याच्यामुळे तोही देखील तुम्ही नक्की बघा.
ह्या सगळ्या कुटुंबावरती आणि या राज्यामध्ये हुंडा प्रक्रिया पद्धत आहे का? आणि तुमच्यासोबत जर असं काही घडलं असेल, जे आपला व्हिडिओ बघणारे जे काही आपल्या बहिणी आहेत, तुमच्यासोबत जर असं काही कोणासोबत जर घडलं असेल तर कमेंट करून तुम्ही नक्की सांगा किंवा माझ्या इंस्टाग्रामला मेसेज पाठवून सांगा. तुम्हाला देखील आपण न्याय द्यायचा प्रयत्न करूया. बाकी जय शिवराय, जय शंभूराजे, जय मल्हार.